एका मिळकतीमध्ये एकूण 6 जणांचे हिस्से आहेत. त्या 6 जणांपैकी 4 जणांनी त्यांचे असलेले हिस्से हे एका व्यक्तीच्या नावे सोडून दिले. त्याप्रमाणे ते 4 व्यक्तींची नावे सातबाराच्या उतार्यावरून कमी झाली व सातबाराच्या उतार्यावर 2च व्यक्तींची नावे शिल्लक राहिलेली आहेत. तर सातबाराच्या उतार्यावर नमूद केल्याप्रमाणे त्या 2 व्यक्तींना समान हिस्सा मिळेल का ज्यांच्या नावे हक्कसोडपत्र केलेले आहे त्यांचा हिस्सा वाढला जाईल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याची म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. उदाहरणार्थ एका मिळकतीमध्ये 6 जणांचे हिस्से आहेत. 6 पैकी 4 जणांनी जर एका व्यक्तीच्या नावे हिस्सा सोडलेला असेल तर त्या व्यक्तीला त्या मिळकतीमधील 5 हिस्से प्राप्त होतात व एक हिस्सा उर्वरित ज्या व्यक्तीने हिस्सा सोडलेला नाही त्यांना प्राप्त होतो. सातबाराच्या उतार्यावर जरी हिस्सा सोडल्यामुळे बाकीच्या 4 जणांची नावे कमी झालेली असली व सातबाराच्या उतार्यावर 2च व्यक्तींची नावे असली तरीसुद्धा त्या 2 व्यक्तींना समान हिस्सा मिळणार नाही, कारण हक्कसोड पत्राद्वारे त्यातील एका व्यक्तीला इतर 4 जणांचे हिस्से प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे ती व्यक्ती एकूण 5 हिस्स्याची मालक होते. आणि जर सातबाराच्या उतार्यावर हिस्से दर्शवले नाहीत म्हणून वाद उपस्थित झाल्यास ज्यांच्या नावे हक्कसोडपत्र केलेले आहे ती व्यक्ती वाटपाचा दावा दाखल करून आपला स्वतःचा एक हिस्सा व त्यांना ज्या 4 लोकांनी त्यांच्या नावे हिस्से सोडून दिलेले आहेत ते 4 हिस्से असे एकूण 5 हिस्स्याचे वाटप होऊन मिळावे असा दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.